मोटारसायकल चोरी करणारा चोरटा जेरबंद, आठ लाख दहा हजार रुपये किमतीच्या एकोणीस मोटारसायकली हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा SANGLI त कारवाई. SANGLI जिल्ह्यातील महात्मा गांधी चौक, विश्रामबाग, मिरज शहर, संजयनगर तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील गावभाग, इचलकरंजी, शाहूपुरी, शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीतील मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यातील एकूण एकोणीस मोटारसायकली हस्तगत करण्यात SANGLI जिल्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला यश आले असून एका मोटारसायकल चोरट्याला जेरबंद केलं आहे. अमोल संभाजी साबळे, वयवर्ष एकोणपन्नास, राहणार चिंचणी, तालुका तासगाव, जिल्हा SANGLI असं आरोपीचं नाव आहे. जुना धामणी रोडला एका ठिकाणी हा सराईत चोरटा मोटारसायकल घेऊन संशयितरित्या फिरत असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील सुशील मस्के यांना मिळाली होती. त्यानुसार सापळा रचून पथकाने त्याला ताब्यात घेतले. अधिक चौकशी केल्यानंतर त्याला एकोणीस मोटारसायकल चोरीचा मोठा गुन्हा उघडकीस आला. त्या मोटारसायकली त्याने त्याचा मित्र सागर उत्तम पाटील, राहणार मेघराजनगर, चिंचणी, तालुका तासगाव, जिल्हा SANGLI यांच्या घरासमोरील पत्र्याचे मोकळ्या शेडमध्ये लावल्याची कबुली दिली. एकूण एकोणीस मोटारसायकल पथकाने ताब्यात घेऊन त्याला अटक केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, बसवराज शिरगुप्पी, संदीप पाटील, अतुल माने, अरुण पाटील, सुशील मस्के, श्रीधर बागडी, सुरेश थोरात, प्रमोद साखरपे, ऋतुराज होळकर, सुमित सूर्यवंशी, विनायक सुतार यांनी ही कामगिरी बजावली आहे.
जय हिंद. मी पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, SANGLI. आणि वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेनुसार दुचाकी वाहन चोरीच्या बाबतीत कारवाई करत असताना P S I Kumar Patil L C B व स्टाफला मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी यापूर्वी दुचाकी वाहन चोरी केलेला आरोपी, रेकॉर्डवरील आरोपी अमोल संभाजी साबळे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्यांनी एकूण SANGLI व कोल्हापूर जिल्ह्यातून एकोणीस दुचाकी वाहने चोरल्याची बाबतची कबुली दिली असून सदरची एकोणीस वाहने एल सी बी SANGLI ने पंचनाम्याने जप्त केलेली आहेत. सदर एकोणीसमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातले पाच वाहने असून उर्वरित सर्व वाहने SANGLI जिल्ह्यातील आहेत. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर व अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर मॅडम यांनी या याच्या कारवाईसाठी पथकाचे अभिनंदन केलेले असून यापुढे अशाच काम करण्यासाठी मार्गदर्शन केलेले आहे. SANGLI पोलिसातर्फे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपलं दुचाकीचं जर लॉक खराब झालेलं असेल तर ते त्वरित बदलून घ्यावं किंवा तसेच आपण आपल्या दुचाकी वाहनाला दुसरं एखादं लॉक बसवता येईल का या दृष्टीने काळजी घ्यावी, जेणेकरून दुचाकी वाहनांचं चोरी होणार नाही. सदरचा आरोपी हा गर्दीची ठिकाणे, हॉस्पिटल्स किंवा जिथं जास्त गाड्या पार्किंग होतात अशा ठिकाणी ठिकाणं हेरून त्या ठिकाणाहून ज्या गाड्याचं खा लॉक खराब झालेलं असेल अशा गाड्या शोधून त्या गाड्या चोरी करत असे अशी कबुली त्यांनी दिलेली आहे. त्यामुळं SANGLI पोलिसांच्या वेगवेगळी पथके एल सी बीचे व पोलीस स्टेशन स्तरावर दुचाकी वाहनांच्या साठी कार्यरत असून दुचाकी वाहनांचे जास्तीत जास्त गुन्हे उघडकीस आणण्यासाठी प्रयत्नशील आहेत. या कामी नागरिकांनी सुद्धा सतर्कता बाळगावी असे आवाहन आम्ही करत आहोत. जय हिंद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.